हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी छोटासा व्लॉग. तर तुम्ही बघू शकताय सकाळची देवपूजा माझी झालेली आहे आणि मी स्वामी चरित्र वाचायला घेते आहे. मी पूजेची मांडणी अशीच करून घेतलेली आहे. मी देवघरातच मांडणी केलेली आहे, विशेष असं काही केलेलं नाही आहे. खरं तर आत्ता गुरुचरित्राचं पारायणाचा सप्ताह चालू आहे आणि त्यामध्ये वेळ नसल्यामुळे मी तो करू शकत नाही आहे. म्हणून मग म्हटलं सुट्टी आहे 3 दिवस सलग, तर कमीत कमी स्वामीचरित्राचं तरी पारायण करावं. त्यासाठी मी दिंडोरी प्रणित आपला जो ग्रंथ आहे त्याचं मी पारायण करते आहे, स्वामी चरित्र सारामृताचं. तर इथे बघू शकता, इथे मी तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. त्यानंतर इथे स्वामी शंख आणि इथे दिवा लावलेला होता, मी बघू शकता त्यात फूल तयार झालेलं आहे. आणि हे असं कायम होतं बरं का, त्यामुळेच मला थोडासा प्रत्येक गोष्टीमध्ये उत्साह येत असतो. ते अन्नपूर्णा मी तांदळात ठेवलेली आहे. या पद्धतीने मी मांडणी करून घेतली आहे, छोटीशी रांगोळी काढली आहे, अगरबत्ती लावून घेतलेली आहे. तर स्वामी चरित्र पारायण, स्वामी चरित्र सारामृताचे भरपूर अनुभव मला आत्तापर्यंत आलेले आहेत, पण मी शेअर वगैरे केलेले नाही आहेत तुमच्यासोबत. एखाद्या वेळेस वेळ मिळाला तर मी नक्की शेअर करेन. तर म्हटलं गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह चालू आहे, रोज सकाळी कानावरती ते शब्द सगळे पडत असतात, पण पहाटे लवकर उठत असल्यामुळे शाळेत जाण्यासाठी, त्यामुळे स्वामी गुरुचरित्राचं पारायण मला ऐकू येतं. म्हटलं 3 दिवस सुट्टी आहे तर आपण सुद्धा हे पारायण करावं, ते नाही तर हे तरी होईल, म्हणून मग म्हटलं याची सुरुवात करावी 3 दिवसासाठी. मी पूर्ण एक पारायण एका दिवशीच करून घेणार आहे, 3-3 7-7 अध्याय नाही करणार आहे, एका दिवशी एक पारायण पूर्ण करून घेणार आहे. तर तुम्हालाही याचे काही अनुभव आलेले असतील तर माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि पूजेची मांडणी कशी वाटते मला नक्की सांगा. खरं तर याच वर्षी म्हणजे मागील वर्षी ह्याच वेळेस मला स्वामी चरित्र सारामृत वाचण्याची इच्छा झाली होती आणि इच्छा झाल्यानंतर मी फक्त ग्रंथ घरात आणला आणि त्यानंतर एक अतिशय चांगली गोष्ट घडली. त्यामुळे म्हटलं यावर्षी इच्छा होती आहे तर एक पारायण किंवा 2-3 जेवढे पारायण होतील तेवढे करावेत. चला तर मग मी थोड्या वेळाने भेटते तुम्हाला.
तर तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.